नमस्कार, आपली संस्कृती निसर्गोपचार केंद्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आमच्या निसर्गोपचार केंद्राचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आपल्या अ, शिबिरामध्ये हे साधक आलेले आहेत. तर अ, हे साधक आपलं नाव आणि त्यांचा अनुभव आपल्याला सांगणार आहेत थोडा.
हरे कृष्णा. मी अ, इस्कॉन मंदिरातले आहे आणि माझं नाव निर्मला भजंत्री. आणि आज अ, आम्ही तीन तारखेला जॉईन झालं. आजचा पाचवा दिवस चालू आहे आणि चांगले ट्रीटमेंट सगळं चालू आहे आमचे. आणि माझं वजन बी कमी झालं आहे आणि आपली संस्कृती खूप छान आहे आणि अगदी सोय पण आहे आणि भोजन वगैरे चांगलं देणार. हां, आणि सगळे ट्रीटमेंट ट्रीटमेंट चालू आहे त्यांचं आणि ते काळजीपूर्वक सगळं घेतात काळजीने.
मॅडम, आपल्याला आपलं आज आप- पाच दिवसामध्ये आपण काय काय ट्रीटमेंट घेतली सांगू शकाल का मॅडम?
हां, तुम्ही सांगा. हां, हो ना.
कास्य झाली सांगा.
पा
कास्य ट्रीटमेंट घेतलेली आहे आपण, आता घेतायत मॅडम.
आ, हां, मश मश हां हां.
त्याच्यानंतर त्यांनी मसाज आणि स्टीम घेतलेली आहे, मडबाथ घेतलेला आहे. तुम्हाला मडबाथ घेऊन आपण जी अ, मातीची आंघोळ केलेली आहे ते करून कसं वाटलं?
आणि हं, खूप छान वाटलं, बरं वाटलं. हं, बरं वाटलं.
खूप बरं वाटलं का? आणि मसाज कशी वाटली तुम्हाला?
मजा एकदम छान वाटलं. बरं
तुम्हाला आता पायांचे गुडघे दुखत होते तुमचे, त्यांना बरं वाटतंय आता?
बरं वाटलं थोडंसं.